नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. गणेश मूर्तींच्या बाबत सुरू असलेला घोळ हा यंदाच्या वर्षी तरी किमान मिटलेला आहे. त्यामुळे यावर्षी बाप्पा आपल्या घरी येतील आणि याही वर्षी ते तसेच येतील जसे आजवर येत होते. मुंबईच्या उच्च न्यायालयानं पीओपी गणेश मूर्तीबाबतचे स्वतःच घातलेले निर्बंध अखेर वर्षभरासाठी का होईना पण स्थगित केले आहेत. यामुळे मुंबईतल्या गणेश उत्सवावरील संकट दूर झालंय. यामुळे पर्यावरणाचा प्रश्न सुटलाय का याचं उत्तर मात्र शोधावं लागणार आहे. नाहीतर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुटलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधायची परिस्थिती कशी असेल तर ये रे माझ्या मागल्या. पीओपीच्या गणेश मूर्तिकारांचे आत्तापर्यंत या संपूर्ण लढाईमध्ये तर्क काय होते ते लक्षात घ्या. पीओपीचे गणेश मूर्तिकार म्हणत होते की शाडू आणि पीओपी हे परस्परांना पर्याय ठरू शकत नाहीत. पीओपीच्या मूर्तिकारांनी हा मुद्दा लावून धरला होता. एका फुटाच्या शाडू मूर्तीचं वजन सर्वसाधारणपणे पंधरा किलो भरू शकतं. वजनदार मूर्तीला ग्राहक मिळणार नाहीत अशी भीती सुद्धा व्यक्त केली. परिणामाने आर्थिक नुकसान नोंदवलं गेलं. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती भव्य असते, हलकी सुद्धा असते. उंच मूर्ती बनवण्याच्यासाठी पीओपी हाच मूर्तिकारांच्या प्रथम पसंतीचा माल आहे असं म्हटलं जातं. आणि याच मुद्द्याला आधारभूत मानून राज्य सरकारनं पीओपीच्या साठीची बाजू न्यायालयामध्ये मांडली.
पीओपीच्या मूर्त्या बनवण्यावर बंदी आता नाही, पीओपीच्या मूर्त्या डिस्प्ले करण्यावर बंदी आता नाही, पीओपीच्या गणेश मूर्त्या विकण्यावर आता बंदी नाही, पीओपीच्या गणेश मूर्त्या विसर्जनावर बंदी नाही. पण त्या विसर्जनाची व्यवस्था सरकारला करणं अपेक्षित आहे आणि छोट्या मूर्त्यांच्या व्यवस्था तर मुंबई आणि अन्य शहरात होतातच, त्यामुळे तोही प्रश्न आता राहणार नाही. मोठे गणेशोत्सव जे मंडळ आहेत आणि मोठ्या मूर्त्या आहेत त्यांची व्यवस्था राज्य सरकारला करण्याच्या बाबतीत धोरण राज्य सरकारला माननीय न्यायालयासमोर मांडावं लागणार आहे.
गणेश मूर्तिकारांच्या या रेट्याला पाहता मुंबई उच्च न्यायालयानं काही महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराध्ये आणि न्यायमूर्ती संदीप मारणे म्हणतायत की न्यायालयाचे निर्देश हे पीओपी मूर्तीच्या नैसर्गिक जलस्रोतामध्ये विसर्जित न करण्याच्या बाबत आहेत. नैसर्गिक जलस्रोतामध्ये मूर्ती विसर्जित करण्यासाठी न्यायालयाची परवानगी लागणारच आहे. महाराष्ट्र सरकारला विसर्जनाच्या बाबतची भूमिका ही स्पष्ट करावी लागेल आणि त्यासाठी तीस जून पर्यंतचा कालावधी न्यायालयानं राज्य सरकारला दिलेला आहे.
आज जी काही हायकोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे हे पूर्णपणे पीओपीच्या बाजूने झालेली आहे. आपण जर बातमीमध्ये ऐकलंच असाल, आज हायकोर्टामध्ये पीओपी कोणत्या प्रकारचे प्रदूषण करत नाही हे निश्चित झालेले आहे. तरी घरगुती मूर्ती वरती सर्वपणे कायमस्वरूपी ही बंदी घरगुती मूर्तींवरती उठवलेली आहे. त्याचप्रमाणे मोठ्या मूर्तींसाठी देखील नैसर्गिक नैसर्गिक स्तोत्र तसेच कृत्रिम तलाव याच्यामध्ये परमि विसर्जन करण्याची देखील परमिशन दिलेली आहे. आणि येणाऱ्या तीस जून रोजी पुन्हा या मोठ्या मूर्तींबाबत सुनावणी होणार आहे. परंतु जे आज पीओपी वरील बंदी कायमस्वरूपी उठवलेली आहे त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व पीओपी मूर्तिकारांना तसेच सर्व गणेश भक्तांना आज आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
न्यायालयाच्या निर्देशामुळे घरोघरी पीओपीच्या गणेश मूर्ती येतील. आतापर्यंत आपण ज्या पद्धतीनं आपल्या घरात गणेशाचा उत्सव साजरा करत होतो त्यातलं संभाव्य विघ्न तरी दूर झालंय. दरम्यान न्यायालयाच्या निर्देशावर गणेश भक्तांच्या प्रतिक्रिया काय आहेत पाहूयात.
मुंबईकरांसाठी आणि सर्व कोकणवासियांसाठी महत्त्वाची बातमी आहे की समजा आपण पीओपीच्या गणेश मूर्त्या वापरत असू तर त्याचा आपण विसर्जन कृत्रिम तलावामध्ये करू शकतो, अशा पद्धतीचे निर्देश जे आहेत मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. आणि त्याचसाठी या सो याबद्दल बोलण्यासाठी आपण काही मुंबईकर आहेत, इथे युवा आहेत, युवती आहेत आणि अर्थातच सणासुदी सणसुदी आता ज्या सुरुवात होणार आहेत त्याची वाट पाहताना दिसत आहेत. दादा, काय सांगशील, पीओपीच्या मूर्तींचे निर्देश नवीन आलेले आहेत उच्च न्यायालयाकडनं, काय मत आहे?
कोर्टाचा अतिशय योग्य निर्णय आहे. कोणताही सण हा नियमातच साजरा केला पाहिजे, ज्याचं लोकांनाही आनंद घेता येईल आणि त्याचा निसर्गाला काही हानी होणार नाही आहे. त्यामुळे हा कोर्टाचा निर्णय अतिशय योग्य निर्णय आहे.
मॅडम, काय सांगाल, तुम्हाला या निर्देश जो आलेला आहे त्याचा कशा पद्धतीने पाहता तुम्ही?
अ, प्रशासन किंवा न्यायालय जे काही निर्णय देतील त्याचा आम्ही काटेकोर पद्धतीने अ, म्हणजे पालन करू आणि त्यांचं अ, जो काही निर्णय असेल त्याचा आम्ही स्वागत करू. शेवटी शाडूची मूर्ती असो किंवा पीओपीची मूर्ती असो, आमच्यासाठी बाप्पा खूप महत्त्वाचा आहे.
भाई, आपण कुठले, मस्त चष्मा लावलेला आहे, कोकणस्थ आहात का?
हो हो मी कोकणस्थ आहे, खुद्द कोकणचा आहे मी. आणि मला असं वाटतं की आता जो काही न्यायालयाने आपल्याला निर्णय दिला आहे त्याचं आम्ही स्वागत करू. चांगलंच केलं आहे. सगळ्यांना गणपती उत्सव साजरा करायचा असतो तर मला असं वाटतं की एक चांगलंच झालं आहे आणि सगळ्या नियमांचं पालन करून हा उत्सव साजरा केला पाहिजे सगळ्यांनीच, असं मला वाटतं.
भाऊसाहेब, काय सांगाल, तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की निर उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय अगदी योग्य आहे, कारण निसर्गाची जी काही हानी होते ती पी ओ पीमुळे होते आणि अशातच बाप्पा आमच्या जिव्हाळीचा विषय आहे आणि त्याची विटंबना कुठेही होऊ नये, त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी पी ओ पीचं जे काही विसर्जन होतं ते टाळलं पाहिजे. आणि कृत्रिम ठिकाणी जसं की आम्ही काही प्रयोग केलेला आहे की एक टाकी घेतलेली आहे, त्यामध्ये छोटा गणपती जो आहे पी ओ पीचा त्यामध्येच आम्ही विसर्जन करणार आहोत. आणि विषय बस बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
अर्थातच गणपती बाप्पा मोरया बोलत मुंबई उच्च न्यायालयाने निर्देश तर दिलेले आहेत, पण मात्र आता या पद्धतीची तयारी जी आहे ती कशा पद्धतीने सुरू होणार हे देखील पाहणं महत्त्वाचंच आहे. आणखी कमी वेळ राहिलेला आहे, मूर्तिकारांची आता मात्र तानाबाजर होणार आहे. लवकरात लवकर सर्व मूर्त्या बनवायच्या, रंगरंगोटी करायची, त्याच्यानंतर डिझाईन करायचं आणि मग ते मार्केटमध्ये आणायचं. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.
ज्या पद्धतीनं गणेश भक्त सकारात्मक दृष्ट्या येणाऱ्या दिवसातल्या त्यांच्या घरातल्या बाप्पाचं स्वागत करायला तयार आहेत, व्यावसायिकांच्यासाठी सुद्धा एक मोठं विघ्न टळलेलं आहे.
आज हायकोर्टाने पीओपीवरील जे निर्बंध उठवलेले आहेत त्यामुळं सर्व महाराष्ट्रातील मूर्तिकारांना दिलासा मिळालेला आहे. त्यामुळं सर्व मूर्तिकार आम्ही आनंदित आहोत. आमची सरकारकडे एकच मागणी होती की पीओपी मुळे बंदी उठवावी, कारण याच्यावर लाखो रोजगार अवलंबून आहेत. आणि आमचं म्हणणं राज्य सरकारने मनावर घेऊन काकोडकर समिती नेमली आणि काकोडकर समितीने जो अहवाल सादर केला कोर्टात, त्या आधारे आम्हाला जो दिलासा मिळाला आहे त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
एकीकडे पर्यावरणाचा मुद्दा जरी असला तरी पण पडद्यामागे शाडू विरुद्ध पीओपी या वादाला राजकीय किनार आहे आणि ती किनार भारतीय जनता पार्टी विरुद्ध उद्धव गट अशी मुंबईमध्ये प्रामुख्यानं पाहायला मिळते, कारण मूर्तिकार आणि विक्रेते हे मराठमोळे आहेत, म्हणजेच मराठी आहेत. मूर्तिकारांचा मुख्य व्यवसाय हा मुंबई महानगरामध्ये पसरलेला आहे. मुंबईच्या आसपासच्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये त्यांना लक्षणीय कमाई होते. त्यात सुद्धा मोठ्या आणि उंच गणेश मूर्ती हे उत्पन्नाचं प्रमुख साधन असतं. पीओपी बंदीमुळे मराठी माणसाच्या रोजगारावर गदा येऊ घातलेली होती आणि हीच बाब सरकार असताना भारतीय जनता पार्टीच्यासाठी आव्हानात्मक ठरली, कारण त्यांच्या काळात मराठी माणूस बेरोजगार होऊ घातला होता. उद्धव गटानं बरोबर हाच मुद्दा उचलला आणि भारतीय जनता पार्टीला लक्ष्य करायला सुरुवात केली. भाजपाकडून पीओपीच्या मूर्तींवरील बंदीच्या साठी म्हणजेच बंदीच्या विरोधामध्येही प्रयत्न करण्यात आले आणि त्याद्वारे ही बंदी शिथिल करण्याच्यासाठी त्यांना यश मिळालेलं आहे.
असं काही नाही ना की मुंबईतलं सगळं काही प्रदूषण पीओपीने होते. मी पण पर्यावरण मंत्री राहिलेलो आहे. मुंबईतलं प्रदूषण आज आपण पाहतोय, थर्मल पॉवर प्लांट असेल, इतर खूप गोष्टींमधून होते. हे आरेतली जंगल जे कापतायत, झाडं कापतायत, त्यांचे जे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर सगळे आवडते लाडके कॉन्ट्रॅक्टर जे प्रदूषण करतात त्याच्यामुळे होत आहे. आणि पीओपी साठी कांदिवलीच्याच वेळी मी विचारलं होता प्रश्न, चारकोपच्या वेळी, आता पण आपण पाहतोय तोच प्रश्न मी उपस्थित करतोय की ही समिती गठीत कधी होणार, ह्याचा निकाल कधी येणार? कारण पीओपीच्या मूर्त्या काही गणपतीच्या एका आठवड्या आधी नाही बनत, त्याच्या खूप आधी बनतात. दोन तीन महिने आधीपासून बनायची पूर्ण, म्हणजे एक वर्ष तर पूर्ण प्रक्रिया चालते, दोन तीन महिने आधी हे तयार होतं.
काकोडकरांच्या आयोगात तसं म्हटलेलं आहे, ते न्यायालयासमोर आम्ही ठेवलेलं आहे. सीपीसीबीने त्याच्यावर आपलं मत मांडताना आमच्या आणि आयोगाच्या भूमिकांचा विचार केलेला आहे. न्यायालयाने आता राज्य सरकारला याच्यावर तुमचं म्हणणं काय ते मांडा असा अजून एक स्कोप दिलेला आहे, त्याचा उपयोग आम्ही करू.
दरम्यान पीओपीच्या गणेश मूर्तीवरील बंदी शिथिल होण्याच्यासाठी मुख्यत्वे काय कारणीभूत ठरलं तेही आपल्याला लक्षात घ्यायला लागेल, कारण ही बंदी हटवण्याच्यासाठी पडद्यामागे खूप काही घडत होतं. राज्य सरकारचा राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोग कार्यरत आहे. या आयोगाच्या अध्यक्षपदी आहेत ज्येष्ठ शास्त्रज्ञ अनिल काकोडकर. राज्य सरकारने काकोडकर यांना विनंती केली आणि त्यानुसार आयोगानं एक अभ्यास समिती नेमली की नक्की पीओपीमुळे नुकसान होतं का नाही. आणि त्यानंतर अभ्यास समितीनं असा निष्कर्ष काढलाय की प्रदूषणाच्यासाठी म्हणजे जलप्रदूषणाच्यासाठी पीओपी सर्वस्वी जबाबदार नाही. इतकंच नाही तर नैसर्गिक जलस्रोत बाधित होऊ नये अशी भूमिका सुद्धा काकोडकर समितीनं नेमली आहे. काकोडकर समितीनं पुढं असंही म्हटलं की समुद्रामध्ये पीओपीचं विसर्जन होऊ शकतं, ही काकोडकर समितीची महत्त्वाची भूमिका आहे आणि तिथूनच यंदाच्या वर्षी पीओपीच्या मूर्ती बनवणे, विक्री करणे आणि विसर्जन करणे या तीन महत्त्वाच्या टप्प्यांना परवानगी मिळालेली आहे.
C P C B Central Pollution Control Board याच्या रिपोर्टवर आणि त्याआधी राज्य सरकारचा जो report Rajiv Gandhi Science and Technological Commission माननीय अध्यक्ष काकोडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जो आम्ही आणला, या सगळ्याचा परिणाम आज पीओपीच्या मूर्त्या बनवण्यावर बंदी आता नाही, पीओपीच्या मूर्त्या डिस्प्ले करण्यावर बंदी आता नाही, पीओपीच्या गणेश मूर्त्या विकण्यावर आता बंदी नाही, पीओपीच्या गणेश मूर्त्या विसर्जनावर बंदी नाही, पण त्या विसर्जनाची व्यवस्था सरकारला करणं अपेक्षित आहे.
अशा स्थितीत गणेश मूर्तिकार आपली भूमिका काय मांडत होते आणि पर्यावरण समर्थक त्याला काय तर्क देत होते तेही पाहूया. जाता जाता आपल्या समोर शाडू विरुद्ध पीओपी वादाचा तार्किक अभ्यास आम्ही मांडतो आहोत. मुंबईमध्ये उंच गणेश मूर्ती बनतात असा तर्क दिला गेला आणि त्यासाठी पीओपीचा वापर होतो असं पर्यावरण समर्थक सांगत होते. तर फक्त आणि फक्त मुंबईतच मोठ्या मूर्ती बनतात असं नाही असा बचाव करण्यात आला. शाडू वापरून उंच मूर्ती बनवणं अशक्य आहे असा तर्क मूर्तिकारांनी दिला. तर शाडू विरुद्ध पीओपीच्या वादावर बंगालमध्ये तोडगा निघालाय असं पर्यावरणवाद्यांनी सांगितलं. उंच मूर्ती कशी बनवायची असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला तेव्हा बंगालमधल्या देवीच्या मूर्तींचा तर्क आधारित प्रतिवाद करण्यासाठी उदाहरणादाखल मुद्दा मांडण्यात आला आणि आतून गवताचा पेंढा आणि बाहेरून शाडूचा लेप अशा प्रकारे उंच मूर्ती बनू शकते हे सांगण्यात आलं. उंच गणेश मूर्ती या केवळ आणि केवळ महाराष्ट्रात किंवा फक्त मुंबईतच बनतात असं नाही, तर त्या दक्षिणेमध्ये सुद्धा हैदराबाद परिसरात किंवा बंगालातल्या कलकत्ता आणि आसपासच्या परिसरात आपण बनताना पाहतो आहोत. तेव्हा जर समजा अगदीच एखाद्याला पर्यावरणपूरक उंच मूर्ती बनवायची असेल तर ती कशी बनवता येईल याचं सुद्धा उत्तर सापडतं.
जर पाच फुटाची मूर्ती बनवायला घेतली तर दोनशे किलो तिचं वजन होईल शाडू मातीचं. त्याकरता फक्त एकच पर्याय असा आहे की कलकत्त्यामध्ये ज्या आंबा मातीच्या मूर्ती बनवतात त्यामध्ये पेंढा टाकला जातो आणि त्याच्यावर ले लेपन केलं जातं. म्हणजे जसं आपण गाईचं शेण कसं लिपतो त्याप्रमाणे शाडू माती त्या मूर्तीच्या आकारात लिपता येते आणि नंतर त्याला आकार देता येईल, ते वजन कमी होईल. पण जास्त मोठ्या मूर्ती असतील तरी पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला वजन हे वाढणारच. अजून एक दुसरा प्रयोग आहे, तो प्रयोग असा आहे की ते शाडू मातीला गमामध्ये भिजवून ठेवतात आणि तो हलका होतो. ते ह्या गोष्टी केल्या पण त्याच्यामध्ये प्रोसेस आहे आणि मेहनत आणि टाइम जास्त होतो. तर हे कसं काय कव्हर करता येईल ते आपल्याला बघायला लागेल. पण दोनशे पाच फुटाची जर मूर्ती करायची असेल तर दोनशे किलो वजन तिचं पक्क आहे, एवढं मी सांगू शकतो.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.